Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे. शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे. शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे. मीटर रीडर संघटनेचा शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे. शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे. शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे. शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे. मीटर रीडर संघटनेचा, मीटर रीडर संघटनेचा शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे. शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे.
पटेल, मी MSDCL मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आहे, Solapur जिल्हा अध्यक्ष. आम्ही गेल्या 1 फेब्रुवारी 2025 पासून Solapur जिल्ह्यात तसेच पूर्ण महाराष्ट्रात आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे रिडिंग आणि बिल वाटप असे सगळे काम बंद केलेले आहे. कारण आम्ही मागील 15 ते 20 वर्ष झालं रिडिंग आणि बिल वाटपाचं काम करतोय. तर त्यासाठी आता हे अदानी ग्रुपचे जे स्मार्ट मीटरचा प्रकल्प चालू आहे, आमचं काय त्याला विरोध नाही ॲक्च्युली की त्याला मीटर बसवलं नाही पाहिजे. एकतर ते मीटर आहे, प्रिपेड मीटर आहे, रिचार्ज मीटरचं आहे. मग ते असलं तर आमचं रिडिंग काम पूर्ण जाणार आहे आणि बिलिंगचं काम पूर्ण जाणार आहे. तर आमचं रोजगार त्यासाठी पूर्ण बंद होणार आहे आणि त्यासाठी आमचं पूर्ण रोजगार बंद असल्यामुळे आमच्यावर अवलंबून असलेले आमचे परिवार ते पूर्णपणे उपासमारीला <clears throat> तोंड बघणार आहे. त्यासाठी आम्ही हे बंद पुकारलं आहे. आमची मागण्या काही आहेत की आम्हाला जे आहे 60 वर्षापर्यंत सेवानिवृत्त निवृत्त होईपर्यंत आम्हाला शाश्वत रोजगार पाहिजे. आमचं जे मेडिकलचे वगैरे आहे, वैद्यकीय सुविधा, इतर भत्ते जे आहे शासकीय, ते आम्हाला मिळायला पाहिजे. समान काम पाहिजे, समान वेतन पाहिजे त्यासाठी. आणि आमचं जे मीटर रीडर जे कंत्राट जे आहे पद, ते आम्हाला आउटसोर्सिंगमध्ये करा असे आम्ही मागण्या घेऊन यासाठी आज इथं Solapur जिल्ह्यात असं 1500, 1200, 1500पर्यंत रीडर आहेत.
Solapur जिल्ह्यात किती लोक आहेत?
हां, तर पूर्ण महाराष्ट्रात बघायला गेलं तर हे 28 ते 30 हजार रीडर आहेत.
यापुढचा तुमचा इशारा काय असेल?
यापुढे जर आमचं आज आम्ही साहेबाला निवेदन देणार आहे. जर हे निवेदन देऊन आम्हाला 2 दिवसात काय कळाले तर ठीक आहे, नसेल तर आम्ही पुढे जिल्हाधिकारी साहेबांकडे तिथं आम्ही धरणे आंदोलन करणार आहे. बेमुदत करणार आहे. इथून पुढे आता एक दिवस नाही, पूर्ण बेमुदत करणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.